बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना चारशेचं बक्षीस दिलंय. आपल्या मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये तीन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण होतं या ठिकाणी पाचवा बैलगाडी मालक फायनलला पात्र?
वाटारकरांचं शिस्तबद्ध सुंदर असं मैदान.
वेग बाद झाला. पलीकडे दोघात लढा चला. तिकडे रायफल पोहतोय, अलीकडे बकासूर आणि महाराज पोहतोय. लढत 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 झाले.
हो
हो पलीकडे हो. गावला का बघा.
काय आता निकाल कुणाला माणसांना द्यायचा का काय?
पलीकडे सुंदर पाहिला, अलीकडे बकासूर आणि महाराज पाहिला. शेवटला कोणी हनुमान उडी मारली. कोण झाला फायनलला पात्र? कारण बैलगाडीचं क्षेत्र आहे.
हा वळवा झेंडेवाले गाड्या वळवा, सेमी सहा वळवा. आणि
दोघात लढत झाली, काटा किर्रसी.
तो बारका बघा की उड्या कसा मारतोय.